साठ आपली मौसली मंडळ आहेत बघितली तर दोनशे बावन येतात वार्षिक सहा मिलीमीटर आज अगेर नुकसानीच जे आहे जनरल माहिती झाली आपली आतापर्यंत एक व्यक्ती म्हणजे एक नाही तीन व्यक्ती आता मृत झालेले त्याचबरोबर जा मृत जनावरे दोनशे नऊ घरांची पडझड एक हजार एक एकोणनवदांची पडझड झालेली आहे पिकांचं नुकसान दोन लाख सत्याऐंशी हजार एकशे एकावन्न हेक्टर एक वरच्या पिकांचं नुकसान हे या अतिवृष्टीच्या अशा झाले आणि साधारण याची याच्यामध्ये जर बघितलं साधारण ती रक्कम दोनशे चव्वेचाळीस कोटीची रक्कम होती व तशी मागणी सुद्धा जिल्हा प्रशासना करण्यात आली आहे बाकी मग सार्वजनिक मालमत्ता जे आहे यामध्ये रस्ते नुकसान पुलाच नुकसान ग्रामीण रस्ते ग्रामीण पूल पाटबंधारे प्रकल्पांचं काही नुकसान झालंय

याच्यावर आपण फायनल ज्याला आपण हे त्याच्यावर आपण लगेच आज पोहोचू शकणार नाही तर थोडा बदल पण होईल मग या आकडा इथं काढलाय म्हणजे शेती आणि जनावरांचा जो दोनशे चव्वेचाळीस आहे तो आणि बाकी जे आहेत दोनशे छत्तीस जो आहे त्याच्यामध्ये थोडा बदल पण होऊ शकत आम्ही आता सगळ्यांची चर्चा झाली की सरसकट शासनाशी पण आम्ही चर्चा कॅबिनेट मध्ये मी बाबासाहेब पाटील आम्ही दोघं पण आहे आम्ही कॅबिनेट मध्ये पण हा विषय मांडू आणि मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी अं या बाबतीमध्ये नक्की त्यांच्याशी चर्चा करू बऱ्यापैकी मध्ये सगळीकडे पावसामुळं सगळ्या जिल्ह्यांना कमी जास्त प्रमाणामध्ये फटका बसलाय काही ठिकाणी जास्त असेल काही ठिकाणी प्रमाण कमी असेल पण मराठवाड्यात बहुतांशी सगळ्या जिल्ह्यांना हे अतिवृष्टीच आणि अतिपावसाचं नुकसान झालेलं आहे त्यामुळे नक्कीच मला खात्री आहे की मराठवाड्यासाठी काहीतरी निर्णय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमात या सर्व पंचनामे नुकसान भरपाई या बाबतीचा बाकी इतर बाकी इतर पण थोडंफार आपण केला मागा करत माहिती आपण स्मशानभूमी बद्दल केलं होतं त्याच आज आपण डिपेंड सांगता दहा लाखापर्यंत काम आपण स्मशानभूमी सात लाखाच्या दहा लाखापर्यंत काम बसवायचं त्याच्यामुळे शेण नाही त्या ठिकाणी पाण्याची सोय लागत काही ठिकाणी थोडाफार टेबल बसवावं लागतात काही ठिकाणी बेंच म्हणजे नातेवाईक वगैरे जे येतात अंत्यविधीला किंवा महिला असतात वयस्क लोक असतात त्यांना बसायला थोडं बेंच किंवा एखादं छोटं वेटिंग सेट त्यांच्यासाठी असं काही करता येतं आपण ती सात लाख जी आपली आधी जी मर्यादा होती ती आपण या याच्यामध्ये दहा लाखावर हे केले बाकी इतर पण याच्यावर बरीच चर्चा बाकीच्या याच्यावर झाली एमएसएमईच्या बाबतीत झाली काही एमबीसीबीच्या कंपनीकडले गेले ती काम वेळ करत नाही द्यावी त्याच्यासाठी पण ते काही नाही पण हेड ऑफिसशी आणि विभागाशी चर्चा करून त्याच्यावर निर्णय करून घ्यायचा अशा पद्धतीनं थोड चर्चेमध्ये आलं शाळांच्या दुरुस्तीबद्दल पण बाप्पानी पण विशेष त्या दुरुस्तीला पण निधी आपल्याकडे जसा कमी आहे त्यासाठी पण काही आपल्याला वाट कारण आता पावसामध्ये शाळांचं बरंच नुकसान झालंय म्हणजे बऱ्याच इमारती धोकादायक झाले काही इमारती रमेश आपण जर म्हणलं की आणखी काही इमारती तर निजामशाही काळातल्या म्हणजे त्या आता कधी पडतील दुर्घटना वगैरे तर यायला पण आपली जी कमाल मर्यादा आपल्याला जी डिपीडीसी आपण

माझ्या माहितीला करायचं आणि तेव्हापासून कुली आणि कॅम्पमन जे म्हणताय की हा प्रकारच शासना द्यायचं बंद झाला आता बऱ्यापैकी मेंटेनन्स जी काम आहे ती आपण आउटसोर्सिंगच करतो तर त्या पद्धतीने आपण जे काही दुरुस्त्या करायच्या होत्या पावसाच्या ह्याच्यामध्ये मेंटेनन्स दुरुस्ती वगैरे जी त्याला आपण आउटसोर्सिंग चा पर्याय आता तरी आपल्याकडे आहे जर हा जुना पर्याय परत आणायचा तर आपल्याला तो पॉलिसी डिसिजन परत घ्यायला लागेल तसा लगेच आपला निर्णय घेता येणार नाही कारण हा पूर्वी पॉलिसी डिसिजन झाला होता मला वाटतं ती कुठली तर समिती नेमली होती आता मला नाव आठवत नाही त्याच ज्या समितीच्या नंतर या आऊट चा निर्णय झाला होता आणि तेव्हा पासून हे आऊट वर पण आता बघू थोडं डिपार्टमेंट मध्ये या बाबतीत मध्ये चर्चा करायला लागेल मग पॉलिसी डिसिजन थोडं या बाबतीत मग सीएम साहेबांशी कारण हे शेवटी आर्थिक बोजा निर्माण करणारा निर्णय म्हणजे शेवटी मैल कोणी गँगवर घेतले की त्यांचं सगळं बाकी जर पीएफ बीएफ या गोष्टी सरकारवर त्याची जबाबदारी

अनेक ठिकाणी परिस्थिती अशी आहे की तिथं काही पंचनामा करण्यासारखं राहिलेलंच नाही आणि आज जरी शेतात गेलं तर मी काल पण हायवे न आलो आज पण तुम्ही हायवेच्या आजूबाजूला तर असे सगळं म्हणजे तलाव असल्यासारखं जावे म्हणजे शेती आहे काय कळतच नाही पण आज आजच्या घडीला शासनाकडनं तरी असा आपल्याला काही सूचना नाहीये की सरसकट करा पण आम्ही ती मागणी आता आजच्या डीपीडीसीच्या सरकारकडे करणार आहे किंवा बाबा सगळ्यांनाच याच्यामध्ये करून पंचनामे जे करावे ए... कोण त्यातन बाजूला राहून जाणार नाही परिस्थिती ना। आणि दुसरं एक आहे की बऱ्याच वेळेला काय होत मापन यंत्र एका गावात असत एका वेळेस त्या गावात पाऊस कमी होतो त्याच्या शेजारच्या गावामध्ये एवढा पाऊस आलेला असतो की तो सगळ्या निकषाच्या पुढे तो पाऊस पर्जन्यम आपण यंत्र नसल्यामुळं ते काय म्हणायचं काय आपलं मंडळ मंडळाचा जो मंडळाचा जो आहे ते ऍव्हरेज करून करतात मग तिथं जास्त पाऊस झाला तिथलं नुकसान तर झालेलं असते पण कमी याच ऍव्हरेज केलं गेलं

महानगरपालिकेला त्याला आता आपण जे बोल की सरसकटचा विषय अजून शासनानं तसा अजून जिल्हा प्रशासनाला कुठे कळवलं नाही आपण आज डीपीडीसी चर्चा झाली सर्व लोकप्रतिनिधींनी कीवा सहसकटची मागणी आपण करायची डीपीडीसी च्या माध्यमातून ही मागणीच असतानापर्यंत अर्थात तसा आपण आता शासनाला कळोदय किंवा मी सहसकट एकत्र बाकी जमिनीचा पडतो गेला त्या पुर्नविकर्ण्यासाठी काही आपल्या इडुकेशन डिपार्टमेंट ची जे काही मशीनरी वगैरे आहे म्हणजे आपले काय मेकॅनिकल डिव्हिजन चा स्थानिक पूर्वी सातारा जिल्ह्यात आमच्या दोन तीन तालुक्यामध्ये पण असत इरिगेशनची थोडी जमिनी परत तयार करण्यासाठी किंवा दगड माती बिती आली झाडांची आले त्यामुळं त्या करण्यासाठी त्यावेळेला इरिगेशनच्या मेकॅनिकल डिपार्टमेंट कडनं शासनानं मदत केली होती असे काही करता की बघ शेतकऱ्यांना मदत होईल मशीनरी उपलब्ध होईल आणि जमिनीच्या पूर्वत करू शकतील तर आता काय की आपण आधी शासनाशी आपल्याला म्हणजे शासन मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांशी आम्हाला या आजच्या विषयावर बोलायला लागेल की अशी परिस्थिती काय त्यांना माहीत आहे त्यांच्या पण परिस्थिती जिल्हा प्रशासनानं आधी पण पोहोचवलेली आहे वेळोवेळी करते पण आता इथल्या ज्या भावना आहेत म्हणजे जिल्ह्यातल्या सगळ्यांच्या ज्या लोकप्रतिनिधींनी इथं मांडल्या आहेत त्याच्यावर निर्णय शासनाकडनं करून आम्ही येणाऱ्या कॅबिनेट मध्ये मी बाबासाहेब पाटील आम्ही दोघे या ठिकाणी विषय मांडून जास्तीत जास्त जेवढं आपल्याला मिळवता येईल जिल्ह्यासाठी शेतकऱ्यांसाठी तेवढं मिळवण्याचा प्रयत्न आमचा आहे पर्जन्यमापन गावागावात आता तर कुठंच नाहीये म्हणजे सूचना आपली अतिशय योग्य आहे

हम सब मिलके एक बार विजिट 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 करते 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 सरप्राइज सरप्राइज ऐसा भी भी नहीं कि उनको बोल के कि वो वो चाय तैयार करेंगे हमारे लिए गलत होता रहेगा मालूम पड़ जाएगा उसके ऊपर हम जो है वो एक्शन ले सकते हैं और बाकी का जो आपका का है, वो, आ, मुझे लगता है महानगर पालिका जो तो जिस टेबल पे काम आ रहा है वो लोग कॉपरेट नहीं कर रहे सर जब वकील के वकील के जरिए जा रहे हैं हम तो वकील बोलता है कि वहाँ पे पैसे लग रहे हैं तो लोगों को ठीक है उल्टा एक बार वापस से थोड़े ऑर्डर उनको देने के लिए बोल दिया और सर उसके शहर में अधिकारी बदली हो रही चाहे तहसील हो या नगर परिषद हो लेकिन कर्मचारी बदली नहीं होने को जिस काम अच्छा नहीं होना संसद का बैठक भी कई बार इसका मुद्दा उठा है काम कुछ कुछ टेम्पररी काम होता अच्छा नहीं होता कर्मचारी की बदली होता है नेक्स्ट काम ठीक

त्याच्यावर कार्यवाही करू मधला पण आपण ते माग कॉन्ट्रॅक्ट वरच्या महिलांचा विषय आणला होता रद्द तरी आपण ज्या पद्धतीने म्हणणं की तिथं नाही तर दुसरीकडे कुठेतरी ऍडजस्ट त्यांना करून घेता आलं काही वेगळा मार्ग निघाला महानगरपालिकेत दुसऱ्या कामामध्ये घेतात आणि मला वाटतं बरेच वर्ष त्यांनी काम केलं असं काही करता आलं तर आपण ते पण ऑप्शन जरा बघतोय परत एकदा कमिशनर मॅडम जी बोलवली काय दुसऱ्या विभागामध्ये दुसऱ्या आम्ही कुठल्या याच्यामध्ये काय करता आलं कुठं जर काय ऍडजस्ट करून घेता आलं तर प्रयत्न आपण नक्की गुंडेवारीच पण आपण जे माझी सैनिकाच आपण त्याच पण

तुम्हाला <laughs> घ्यायचं okay.